शिक्षक बांधवांनो, पहा, जिल्हा परिषद अहिल्यानगर शिक्षण विभाग यांच्याद्वारे अत्यंत महत्त्वपूर्ण असं परिपत्रक त्या ठिकाणी आलेले आहे की जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदली सन 2025 बाबत. पहा, 4/6/2025चं हे पत्र आहे. याच्यामध्ये काय सांगण्यात आलेलं आहे की प्रति गट शिक्षणाधिकारी, पंचायत समिती सर्व यांच्यासाठी हे पत्र आहे. आता ज्या बदल्या आहेत आपल्या जिल्हा परिषद शिक्षकांच्या बदल्या, याच्याबाबत गतिमानता येत आहे आणि या बदल्या लवकरच होणार असल्याचं त्या ठिकाणी दिसून येत आहे. तर काय सांगितलेलं आहे, तर उपरोक्त विषयान्वये संदर्भ क्रमांक 1चे शासन निर्णयाच्या अनुषंगाने प्राथमिक शिक्षक ऑनलाईन जिल्हांतर्गत बदलीबाबत सुधारित धोरण निश्चित झालेले आहे. त्यानुसार जिल्हा परिषद अहिल्यानगर अंतर्गत बदली प्रक्रिया 2025 करता बदली पात्र व बदली अधिकार प्राप्त शिक्षकांच्या याद्या ऑनलाईन बदली पोर्टलवर प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. पहा, म्हणजे हेच फक्त जिल्हा परिषद अहिल्यानगरसाठी नाहीच, तर इतर सर्व जिल्हा परिषदांतर्गत देखील अशाच पद्धतीचं त्या ठिकाणी पत्र शिक्षणाधिकाऱ्यांनी काढलेलं आहे की या ठिकाणी ज्या 2025 करता बदली पात्र व बदली अधिकारप्राप्त शिक्षकांच्या याद्या आहेत त्या ऑनलाईन पोर्टलवर प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. पहा, आपण मागच्या याच्यामध्येच बघितलं की सर्व जिल्हा परिषदेने या ठिकाणी बदलीपात्र शिक्षकांच्या याद्या पोर्टलवर प्रसिद्ध केलेल्या आहेत. सदर याद्या आपल्या अधीनस्थ प्राथमिक शिक्षकांच्या निदर्शनास आणून द्याव्यात. पहा, म्हणजे या ज्या याद्या आहेत त्या आपल्या अधिकारप्राप्त शिक्षकांना निदर्शनास आणून द्याव्यात की आपण बदलीपात्र आहोत किंवा नाहीत. म्हणजे बदलीपात्र शिक्षकांच्या अधीनस्थ म्हणजे निदर्शनास त्या ठिकाणी त्या याद्या आणून द्यायच्या आहेत. तसेच बदली पोर्टलवर गट शिक्षणाधिकारी यांचे लॉग इनवर रिक्त पद अद्ययावत करण्याबाबत वेळापत्रक प्राप्त झाले आहे. पहा, म्हणजे गट शिक्षणाधिकारी आहेत, ज्या ज्या पंचायत समिती आहेत त्या सर्व पंचायत समितीच्या गट शिक्षणाधिकारी यांच्या लॉग इनवर रिक्त पद अद्ययावत करण्याबाबतचं वेळापत्रक प्राप्त झालेलं आहे. सबब सद्यस्थिती बदली पोर्टलवर रिक्त पदांची माहिती अद्ययावत करण्याबाबत टॅब उपलब्ध असून सर्व गट शिक्षण अधिकारी यांनी बदली पोर्टल लॉग इनवर रिक्त पदाची अचूक माहिती अद्ययावत करून शिक्षणाधिकारी यांच्या लॉग इनवर आजच दिनांक 4/6/2025 रोजी फॉरवर्ड करण्याची दक्षता घ्यावी. पहा, म्हणजे सर्व गट शिक्षण अधिकारी यांना या ठिकाणी महत्त्वाची सूचना देण्यात आलेली आहे की या ठिकाणी ज्या बदली म्हणजे रिक्त पद आहेत त्या रिक्त पदाची माहिती अद्ययावत करून टॅब उपलब्ध करून त्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. मग गट शिक्षणाधिकाऱ्यांनी काय करायचं आहे, तर त्यांच्या लॉग इनवर त्या ठिकाणी जो टॅब उपलब्ध करून दिला आहे त्या टॅबवरती रिक्त पदांची माहिती त्या ठिकाणी अचूक आणि अद्ययावत करायची द्यायची आहे. आणि ती कुठं फॉरवर्ड करायची, तर शिक्षणाधिकारी प्राथमिक यांच्या लॉग इनवर आज म्हणजे 4/6/2025 रोजी फॉरवर्ड करण्याची दक्षता घ्यावी. उक्त कार्यवाही मुदतीत पूर्ण न झाल्यास पुढील प्रशासकीय कार्यवाही करण्यात येईल, याची गांभीर्याने नोंद घ्यावी. अशा पद्धतीचं म्हणजे पहा, जर या ठिकाणी हे रिक्त पदांची माहिती 4/6 म्हणजे या ठिकाणी आज जर त्या ठिकाणी शिक्षणाधिकारी यांच्या लॉग इनवर गेली नाही तर त्या ठिकाणी प्रशासकीय कार्यवाही करण्यात येईल, याची गांभीर्याने नोंद घ्यावी अशा पद्धतीचं शिक्षणाधिकारी प्राथमिक यांच्या जे पत्र आहे ते पत्र त्या ठिकाणी निघालेलं आहे. म्हणजेच त्या ठिकाणी बदली प्रक्रियेला त्या ठिकाणी वेग निर्माण झालेला आहे आणि शिक्षकांच्या बदल्या त्या ठिकाणी लवकरात लवकर करण्यासंबंधी हे एक महत्त्वाचं पाऊल असणार असल्याचं या ठिकाणी दिसून येत आहे. म्हणजे जे बदली पात्र शिक्षक आहेत किंवा ज्यांना बदली आवश्यक आहे अशा सर्व शिक्षकांसाठी हे एक अत्यंत महत्त्वाचं पत्र त्या ठिकाणी निर्गमित झालेलं आहे. म्हणजेच हे जिल्हा परिषद अहिल्यानगरचं पत्र आहे. अशाच पद्धतीचं इतर जिल्हा परिषदांचं पत्र देखील त्या ठिकाणी निघलं असेल किंवा निघेल. म्हणजेच या ठिकाणी ह्या जी बदली प्रक्रिया आहे त्याला वेग निर्माण होत असल्याचं यावरून आपल्याला दिसून येतं आहे. अशाच पद्धतीचे जे नवनवीन व्हिडिओ आहेत, बदली संदर्भी असतील किंवा शिक्षकांच्या संदर्भात असतील, हे व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.